मित्र हो, हृदय हा आपल्या शरीरातला अत्यंत महत्वाचा अवयव मानला जातो, ज्याच्या माध्यमातून आपल्या शरीरातल्या प्रत्येक पेशीला शुद्ध अर्थात ऑक्सिजनयुक्त रक्ताचा पुरवठा केला जातो. एवढंच नाही तर हृदय हा शरीरातला एकमेव असा अवयव आहे ज्याची स्वतःची नैसर्गिक इलेक्ट्रिकल सिस्टीम आहे, ज्याच्या माध्यमातून त्याची पंपिंग ऍक्शन होते. हृदयाला चार कप्पे असतात, त्याच्यामध्ये वॉल्व असतात, रक्तवाहिन्या असतात आणि हा सगळा पसारा आपल्याला जिवंत ठेवण्याच्यासाठी आपण जन्मल्यापासून आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्यासाठी धडधड करणारं हे हृदय हल्ली मात्र धोक्यात येताना दिसून येत आहे. हल्ली आपण रोज एक तरी बातमी ऐकतो की अमुक अमुक व्यक्तीचा हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं मृत्यू झाला. एवढंच नाही तर जगभरामध्ये होणाऱ्या सगळ्या मृत्यूंच्या पैकी सगळ्यात महत्वाचं आणि सगळ्यात पहिलं मृत्यूचं कारण कुठलं असेल तर ते म्हणजे हृदयविकाराचा झटका, हृदयरोग. आणि याचं महत्वाचं कारण ते म्हणजे दैनंदिन जीवन जगत असताना आपल्या हातून कळत नकळत होणाऱ्या चुका, ज्या आपल्याला हृदयरोगापर्यंत घेऊन आपला अकाली मृत्यू होण्यासाठी कारणीभूत ठरू शकतात. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अकरा अशा चुका सांगणार आहे, ज्या चुका जर आपण बारकाईनं लक्ष देऊन दुरुस्त करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केला तर हृदयविकाराचा तीव्र झटका येण्यापासून आपला बचाव होऊ शकतो आणि आपलं आयुष्यमान वाढू शकतो. यासोबतच हृदयरोग येऊच नये, आपलं हृदय तंदुरुस्त ठणठणीत राहावं यासाठी घरच्या घरी करता येतील असे सोपे उपाय देखील तुम्हाला मी सांगणार आहे. मात्र विनंती असेल की नेहमीप्रमाणेच हा देखील व्हिडिओ तुम्ही पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, मुद्दा ना मुद्दा समजून घ्या. यासोबतच अजून एक विनंती असेल, जर चॅनलवरती नवीन असाल किंवा आजपर्यंत आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईबच केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मित्र हो, हृदय हा मांसपेशींच्या पासून म्हणजेच मसल्स पासून बनलेला अवयव आहे आणि ह्या मांसपेशींचं नियंत्रण आपल्या हातात नाही, ज्याला आपण इनव्हॉलंटरी मसल्स असं म्हणतो, कार्डियाक मसल्स असं म्हणतो, आणि ज्याच्यामुळं आपल्या हृदयाची पंपिंग ऍक्शन होत असते. आणि ह्या हृदयाच्या मांसपेशींना रक्तपुरवठा करणाऱ्या ज्या रक्तवाहिन्या आहेत, ज्याला आपण कोरोनरी ब्लड वेसल्स असं म्हणतो, या रक्तवाहिन्यांच्या मध्ये जर कुठं काही गाठ तयार झाली, चरबीची असेल किंवा रक्ताची असेल किंवा ती रक्तवाहिनी अरुंद झाली, तर अशा वेळी तिथला रक्तप्रवाह बंद होतो आणि ती मांसपेशी हृदयाचा तो भाग व्यवस्थित काम करत नाही, त्यामुळे हृदयाची पंपिंग ऍक्शन कुठेतरी बंद पडते आणि हृदय बंद पडून आपल्याला लागलीच जीवाला मुकावं लागतं.
आणि म्हणूनच आपल्याला ह्या अकरा चुकांच्याकडं गांभीर्यानं लक्षपूर्वक बघावं लागेल आणि त्या दुरुस्त करण्यासाठी प्रयत्न करावे लागतील. सगळ्यात पहिली चूक आहे ती म्हणजे आहाराच्या बाबतीमध्ये. हल्ली आपण बघतोय बहुतांश लोकांच्या आहारामध्ये फास्ट फूड, जंक फूड, काहीही खाणं, मिळेल तेव्हा कधीही खाणं, अशामुळं आपल्या हृदयाचं आरोग्य धोक्यात येत आहे हे आपल्या लक्षात येत नाही. बहुतांश वेळेला वेळ निघून गेल्यानंतर, हृदयविकाराची सुरुवात झाल्यानंतर, अँजिओग्राफीची वेळ झाल्यानंतर, अँजिओप्लास्टीची वेळ आल्यानंतर, हृदयविकाराचा झटका येऊन गेल्याच्या नंतर आपण जागे होतो. परंतु हा व्हिडिओ तुम्हाला जागा करण्यासाठी, वेळीच सावध करण्यासाठी आहे, तुम्हाला घाबरवण्यासाठी अजिबात नाही. तुमचं हृदय मजबूत करण्याच्यासाठी हा प्रामाणिक प्रयत्न आहे. त्यामुळं आहारामध्ये तुम्ही काय करायचे, साधी सोपी गोष्ट लक्षात ठेवायचे, तेल, मीठ, साखर आणि मैदा याचं प्रमाण तुम्हाला कमी करायचंय, ज्याच्या माध्यमातून तुमच्या रक्तवाहिन्यांचं आरोग्य चांगलं राहील आणि पर्यायानं तुमच्या हृदयाचं आरोग्य देखील चांगलं राहण्यासाठी मदत होईल. शरीरामध्ये अतिरिक्त चरबी जमा होणार नाही. यासोबतच जास्तीचे तळलेले पदार्थ, फास्ट फूड, जंक फूड, प्रक्रिया केलेले पदार्थ, पॉकेट बंद, डबा बंद पदार्थ हल्ली आपल्याला सवयच लागलेली आहे. काहीतरी ऑनलाईन मागवा, हॉटेलात नेहमी जा, तळलेलं खा, तुपकट खा, चटपटीत खा. याच्यामुळे काय झालं, आपल्या शरीरामध्ये अतिरिक्त चरबी जमा झाली आणि ही चरबी हृदयविकाराला आमंत्रण द्यायला लागली आणि आपल्या अकाली मृत्यूसाठी जबाबदार ठरायला लागली. त्यामुळं आहारामध्ये आपल्याला हे पदार्थ वर्ज्य करावे लागतील, त्याचं प्रमाण आपल्याला कमी करावं लागेल. आहारामध्ये त्या त्या सीझनमध्ये मिळणारी पालेभाज्या, फळभाज्या आणि त्या त्या सीझनमध्ये मिळणारी जी फळं आहेत, खास करून जी सालीसहित खाता येतील अशा प्रकारची जी फळं आहेत, त्याच्यामध्ये असणारे जे फायबर आहेत, तंतुमय पदार्थ आहेत, याच्यामुळं आपल्या रक्तवाहिन्यांचं, हृदयाचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी मदत होईल. यासोबतच बऱ्याच जणांना कोल्ड ड्रिंक्स पिण्याची सवय असते किंवा सोडायुक्त पेय असतात किंवा एनर्जी ड्रिंक पिण्याची फॅशन हल्ली बऱ्याच लोकांच्या मध्ये, अगदी लहान लहान मुलं सुद्धा एनर्जी ड्रिंक पिताना आपल्याला दिसून येतात. परंतु हे अतिशय धोकादायक आहे, घातक आहे. थोड्या वेळासाठी आपल्याला चांगलं वाटतं, मस्त वाटतं, फ्रेश वाटतं, एनर्जी आल्यासारखं वाटतं, परंतु काही काळानं हेच पदार्थ आपल्या जीवाला धोका करणार आहेत हे लक्षात ठेवा. त्यामुळे जास्तीत जास्त नैसर्गिक आहार घेण्याचा तुम्ही प्रयत्न करा आणि नक्कीच तुमच्या हृदयविकाराचा धोका टळू शकतो. दुसरी चूक आहे व्यायाम न करणं, दिवसभर एक ठिकाणी बसून काम करणं. हल्ली बरेच लोक म्हणतात की डॉक्टर मला भरपूर काम असतं किंवा मला बसायचं बसावंच लागतं, मला पर्यायच नाही, पैसेच कमावे लागतात किंवा अजून काय. पण मात्र लक्षात ठेवा, जान है तो जहान है. जर आपण आपलं आरोग्य चांगलं ठेवलं, हृदयविकारापासून आपण दूर राहिलो, रक्तदाब आपला नियंत्रित राहिला, तर आपण अजून चांगलं काम करू शकू. बऱ्या बऱ्याचदा काय होतं की आपण दिवस रात्र काम करतो, एक ठिकाणी बसून राहतो, आहाराकडं, शरीराकडं, तुमच्या व्यायामाकडे अजिबात लक्ष देत नाही. एक दिवस आपण आजारी पडतो आणि इतके दिवस कष्ट करून, मेहनत करून कमवलेला जो पैसा आहे तो सगळा आपण दवाखान्यामध्ये घालवतो. मग कुठल्या हिशोबात पडलं मला सांगा बरं. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, आधी तब्येत महत्वाची आहे, आधी आरोग्य महत्वाचं आहे. त्यामुळे जर तुम्ही व्यायाम करत नसाल किंवा तुमच्या शरीराला आवश्यक तितकी हालचाल नसेल तर अशा वेळी तुम्हाला हृदयविकाराचा धोका येण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळं रोज किमान चाळीस ते पंचेचाळीस मिनिट तुम्ही कुठल्या ना कुठल्या स्वरूपाचा व्यायाम करणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या हृदयाचं, रक्तवाहिन्यांचं आरोग्य चांगलं ठणठणीत ठेवता येईल आणि हृदयविकाराचा धोका येण्यापासून तुमचा बचाव देखील होईल. साधा तुम्ही चालण्याचा व्यायाम करा, ते देखील तुम्हाला अतिशय चांगली मदत करेल. किंवा तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची योगासनं करू शकतात किंवा प्राणायाम करू शकतात. हे सगळे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती बनवले. बरेच लोक सकाळी सकाळी आपले सगळे व्हिडिओ लावून व्यायाम करत असतात, त्यांना त्याचा फायदा देखील होतो. तुम्ही देखील पहा, तुम्ही ते करा, तुम्हाला देखील त्याचा फायदा होईल. तिसरी गंभीर चूक बरेच जण करताना दिसून येतात, पण त्यांना त्या टायमाला लक्षात येत नाही. जेव्हा आजार होतो तेव्हा ते जागे होतात. ज्या लोकांना तंबाखू कुठल्या ना कुठल्या स्वरूपात चघळण्याची सवय असते, मग गुटखा असेल, खर्रा असेल, मावा असेल किंवा तंबाखूवाली सुपारी असेल किंवा सिगारेट असेल, याच्यामुळं आपल्या हृदय आणि रक्तवाहिन्यांचं आरोग्य धोक्यात येणार आहे, लक्षात ठेवा. आताच आपल्याला काय वाटत नाही, हे सायलेंट किलर आहेत. तंबाखू म्हणजे हे हळूहळू शरीरामध्ये भिनणारं विष आहे. तुम्ही म्हणाल आतापर्यंत आमच्या आजोबा इतके दिवस झाले तंबाखू खातात, त्यांना काय झालेलं नाही. प्रत्येकाची प्रकृती वेगळी आहे. तेव्हाचा आहार वेगळा होता, तेव्हाची जीवनशैली वेगळी होती, आताची आहार जीवनशैली वेगवेगळा आहे. त्याच्यामुळे आता हृदयविकाराचं प्रमाण वाढत चाललंय. त्यात भर म्हणून जर तुम्ही तंबाखू किंवा तंबाखूजन्य पदार्थांचे सेवन करत असाल, सेवन करण्याची चूक करत असाल तर ती तुम्हाला महागात पडणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं तंबाखू असेल किंवा सिगारेट, आणि फक्त सिगारेट ओढल्यामुळेच नाही तर सिगारेट ओढणाऱ्याच्या जवळ बसल्यामुळं, त्याचा धूर नाकात गेल्यामुळे, ज्याला आपण सेकंड हँड स्मोकिंग असं म्हणतो, याच्यामुळे देखील हृदयविकाराचा झटका येण्याची शक्य शक्यता कित्येक पटीनं वाढते, हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळं सिगारेट ओढणाऱ्याच्या जवळ बसण्याची चूक देखील तुम्ही अजिबात करू नका. यासोबतच दारू सुद्धा तुम्ही पिऊ नका. कुठल्या ना कुठल्या स्वरूपाची, तुम्ही देसी असेल, ओसी असेल, बियर, वाईन, काय पण असू द्या, कुठलीही दारू कुठल्याही प्रमाणामध्ये तुम्हाला धोकादायक ठरणार आहे. हृदयविकाराचा झटका येण्यासाठी कारणीभूत ठरणार आहे आणि दारू ही लत लावणारी आहे. त्यामुळं कधी तुम्ही दारुडे होताल आणि कधी तुमच्या हृदयच नाही तर तुमचं संपूर्ण आयुष्य, तुमच्या संपूर्ण कुटुंबाचं आयुष्य धोक्यात आणणारी ही जी दारू आहे, त्या दारूला नाही म्हणा, विषाची परीक्षा न घेतलेलीच बरी. त्यामुळे पित असाल तर आता लगेच बंद करा. दारू बंद केल्यानं कधी कोणाचा जीव गेलेला नाही, उलट तो वाचणार आहे. फक्त त्या एकट्याचाच नाही तर त्याच्यासोबत त्याच्या संपूर्ण कुटुंबाचं आयुष्य वाचणार आहे, लक्षात ठेवा. चौथी चूक बरेच जण करताना दिसून येतात, त्यांचा उच्च रक्तदाब म्हणजे बीपी वाढलेला असेल तर तो नियंत्रित ठेवण्यासाठी प्रयत्न करत नाही. त्यासाठी काय करावं, मिठाचं प्रमाण कमी घ्यावं, आहारामध्ये तेल तेलयुक्त चरबीयुक्त पदार्थ कमी घ्यावं, दररोज नियमित शारीरिक हालचाल ठेवावी, मानसिक ताणतणावापासून दूर राहावं, याच्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. डॉक्टरांच्या सल्ल्याने औषधोपचार गोळी घेतली पाहिजे, कारण बीपी म्हणजे उच्च रक्तदाब हा सुद्धा सायलेंट किलर आहे.
कधीही तुम्हाला कुठलंही लक्षण देणार नाही सुरुवातीच्या काळामध्ये. खूप जास्त वाढतो तेव्हा मात्र वेळ हातातून निघून जाईल. तुमचा ब्रेन, तुमची किडनी, हृदयविकार किंवा अजून प्रत्येक अवयव तुमचा खिळखिळा किंवा निकामी करण्याचं काम हा उच्च रक्तदाब करतो. त्यामुळे वेळोवेळी डॉक्टरांकडून बीपीची तपासणी करणं, त्याच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी प्रामाणिकपणे या अशा माध्यमातून प्रयत्न करत राहणं हे महत्वाचं आहे. पाचवी चूक आहे सतत चिंतेमध्ये, काळजीमध्ये, उदासीमध्ये राहणं, कुठल्या तरी टेन्शनमध्ये राहणं, ताणतणावामध्ये राहणं, जगणं, आजच्या दिवसाचा आनंद न घेणं, भूतकाळात घडून गेलेल्या गोष्टीचा जास्त विचार करणं, भविष्याची देखील जास्त चिंता करणं, याच्यामुळे तुम्हाला हृदयविकाराचा धोका जास्त होतो असं म्हणतात. अभ्यास असं सांगतो की जे लोक नेहमी हसतमुख असतात, समाधानी असतात, दिवसातून एक दोन वेळा तरी खळखळून हसतात, त्यांना हृदयविकाराचा धोका येण्याची शक्यता कित्येक पटीनं कमी होते. त्याचं कारण असं की जेव्हा तुम्ही हसता, समाधानी असता, आनंदी असता, तेव्हा तुमच्या शरीरामध्ये आनंदाचे हॉर्मोन्स स्रावले जातात, पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्या शरीरामध्ये संचारली जाते, रक्ताभिसरण चांगलं सुधारतं, मांसपेशी चांगल्या रिलॅक्स होतात, फ्लेक्सिबल होतात, त्यांच्यातली आरोग्य क्षमता वाढते आणि त्याच्यामुळं हृदयविकाराचा धोका देखील कित्येक पटीनं कमी होतो. जेव्हा तुम्ही स्ट्रेसमध्ये, ताणामध्ये असता तेव्हा स्ट्रेस हॉर्मोन रिलीज होतात, त्याचा जास्तीचा ताण हृदयावर होतो आणि एक दिवस तुम्हाला अचानक हृदयविकाराचा झटका येतो. त्यामुळे ही देखील चूक तुम्ही अजिबात करू नका. ताणतणाव, चिंता, टेन्शन, काळजी सगळ्यांनाच आहे, परंतु उदास होऊन बसणं याच्यावरती सोल्युशन नाही, तर तुम्ही त्याच्यावरती हसतमुखानं त्याचा स्वीकार करून त्याच्यावरती शुद्धीत राहून तोडगा काढणं हे अत्यंत महत्वाचं आहे. तरच तुम्हाला या सगळ्या गोष्टीचा फायदा होणार आहे, अन्यथा तुम्हाला हृदयविकाराचा धोका होणार आहे. मग ताणतणाव कमी करण्यासाठी तुम्ही तुमचे छंद जोपासा. आता तुम्ही म्हणाल डॉक्टर मला वेळच नाही, मग काय करा, तुमच्या जीवाला धोका करून घ्या. छंद जोपासण्यासाठी आवर्जून वेळ काढा, कारण छंद हेच आपल्याला आयुष्य समृद्ध करण्यासाठी मदत करत असतात. आणि म्हणून आपल्या स्वतःसाठी आपण वेळ दिला पाहिजे. आपल्या स्वतःसाठी वेळ देणं म्हणजे आपल्या हृदयासाठी, संपूर्ण शरीरातील सगळ्या अवयवांच्यासाठी वेळ देणं असा त्याचा अर्थ होतो. सोबतच योगा, प्राणायाम, मेडिटेशन, ध्यानधारणा करा, सकारात्मक विचार करा, सकारात्मक लोकांच्या संपर्कात राहा, निसर्गाच्या सानिध्यात जा. नक्कीच तुम्हाला या सगळ्या मानसिक त्रासावरती तोडगा मिळेल, तोही नैसर्गिकरित्या. सहावी चूक आहे ती म्हणजे दुखणं अंगावर काढणे. आता कोणतं दुखणं बरेच जण अंगावर काढतात? छातीमध्ये दुखत असेल तर बरेच जण अंगावर काढतात, म्हणतात काहीतरी मांसपेशीचं दुखणं असेल, काहीतरी ऍसिडिटीचं असेल, पण असं अजिबात करू नका. जर तुम्हाला छातीमध्ये डाव्या बाजूला दुखत असेल, आवळल्यासारखं, दाबल्यासारखं, कुणीतरी उभारल्यासारखं त्याच्यावरती दुखत असेल, हे दुखणं तुमच्या डाव्या खांद्याकडं, डाव्या हाताकडं, डाव्या पाठीकडं, मानेकडं, हनुवटीकडं जात असेल, या दुखण्यासोबत तुम्हाला श्वास घ्यायला त्रास होत असेल, घबराट होत असेल, छातीमध्ये धडधड होत असेल, कधी कधी मळमळ उलटी देखील होत असेल, दरदरून शरीराला घाम येत असेल तर अशा वेळी तिथे हृदयविकाराचा धोका असण्याची शक्यता आहे. किंवा कुठल्याही कारणामुळे कधीही जास्त स्वरूपामध्ये खूप दिवसापासून तीव्र वेदना छातीमध्ये होत असतील उजव्या किंवा डाव्या बाजूला, तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा आवर्जून सल्ला घ्या. डॉक्टर बीपी तपासतील, एखादा ईसीजी काढतील, जास्त खर्च येत नाही, परंतु जर काय अडचण असेल तर आपण वेळीच सावध होऊ शकतो, वेळीच उपचार करून आपल्या हृदयविकाराचा धोका आपण टाळू शकतो. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. सातवी चूक बरेच जण करतात ती म्हणजे साखरेवरती नियंत्रण न ठेवणं. बऱ्याच जणांना डायबिटीस, मधुमेह असतो आणि मधुमेह असणाऱ्यांना हृदयविकाराचा धोका जास्त वाढतो. त्याचं कारण असं आहे की जेव्हा तुमच्या रक्तामध्ये अतिरिक्त साखर वाढते तेव्हा त्या साखरेचं चरबीमध्ये रूपांतर होते आणि ही चरबी रक्तवाहिन्यांच्या आतल्या भिंतींवरती चिटकून बसायला लागते, त्याचा थर हळूहळू जमा व्हायला लागतो आणि त्याच्यामुळं त्या रक्तवाहिनीची जी पोकळी आहे ती अरुंद व्हायला लागते. आणि ही जर रक्तवाहिनी नेमकी हृदयाला रक्तपुरवठा करणारी असेल तर अशा वेळी तिथे हृदयविकाराचा धोका येऊ शकतो. त्यामुळं जेवणाच्या आधीची आणि जेवणाच्या नंतरची रक्ताची जी काही पातळी आहे, सोबतच एच बी ए वन सी नावाची जी रक्तातली तपासणी आहे ही देखील नॉर्मल लिमिटमध्ये असणं अत्यंत गरजेचं आहे. या रक्तातील साखरेच्या पातळीच्या नियंत्रणासाठी आपण काय केलं पाहिजे, नैसर्गिक आहार विहार कुठला घेतला पाहिजे, जीवनशैलीमध्ये काय बदल केले पाहिजे, याच्यावरती खूप चांगले व्हिडिओ आपण बनवले, ते देखील तुम्ही कोणी पाहिले नसतील तर तुम्ही आवर्जून पहा आणि आपल्या साखरेवरती नियंत्रण ठेवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करा. आठवी चूक बरेच जण करताना दिसून येतात की रेग्युलर चेकअप करत नाही. दर सहा महिन्याला, वर्षाला, वय वर्ष पस्तीस चाळीसच्या नंतर तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांकडून, फॅमिली डॉक्टरकडून तपासणी करून घेतली पाहिजे. मग त्याच्यामध्ये बीपी असेल, तुमच्या नाडीचा ठोका असेल किंवा गरज पडल्यास ईसीजी असेल, गरज पडल्यास टू डी इको असेल, ह्या तपासण्या केल्या तर आपल्याला वेळीच त्याचं निदान करता येतं आणि जी अँजिओग्राफी किंवा अँजिओप्लास्टी करण्याची जी वेळ आहे ती आपल्यावरती येणार नाही किंवा तीव्र स्वरूपाचा हृदयविकाराचा झटका अचानक आल्यानं आपला मृत्यू देखील येण्याची वेळ येणार नाही. म्हणून रेग्युलर चेकअप करणं हे अत्यंत गरजेचं असतं. एक म्हण आहे, वेळीच घेतलेला एक टाका पुढचे नऊ टाके वाचवते. अगदी तसं वेळीच जर तुम्ही सावध झालात या व्हिडिओच्या माध्यमातून तर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. नववी चूक बरेच जण करताना दिसून येतात ते म्हणजे वजन वाढलेलं असतं, परंतु ते नियंत्रित ठेवण्यासाठी अजिबात प्रयत्न करत नाहीत. काहीही खातात, कधीही खातात, अजिबात त्यासाठी एक्सरसाइज करत नाहीत, योगा करत नाहीत, मेडिटेशन करत नाहीत, आहारामध्ये पथ्य पाणी पळत नाहीत. आणि लक्षात ठेवा, लठ्ठपणा हे अनेक आजारांचं माहेरघर आहे आणि लठ्ठपणाचा सगळ्यात जास्त धोका हा हृदयावर होतो. हृदयामध्ये, मांसपेशींच्या मध्ये, त्याच्यामध्ये असणाऱ्या रक्तवाहिन्यांच्या मध्ये चरबी जमा व्हायला लागते. अक्षरशः हृदय त्याच्या रक्तवाहिन्या त्या चरबीमध्ये घुसमटून जातात आणि एक दिवस आपला जीव घेतात. त्यामुळे वजन नियंत्रित ठेवण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करा. या वजन नियंत्रित ठेवण्यासाठी काय काय नैसर्गिक प्रयत्न करायचे, घरच्या घरी काय उपाय करायचे, आहार विहार, जीवनशैली, व्यायाम कुठले करायचे, याच्याबद्दल आपण व्हिडिओ बनवला, ते देखील व्हिडिओ तुम्ही आवर्जून पहा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. दहावी चूक बरेच जण करताना दिसून येतात ते म्हणजे रक्तातील खराब चरबी म्हणजे कोलेस्ट्रॉल वाढलेलं असतं, तरी सुद्धा काही सुद्धा त्याच्यावरती सिरियस किंवा गांभीर्याने घेत नाहीत.
टोटल कोलेस्ट्रॉल वाढलेलं असतं, ट्रायग्लिसराईड वाढलेलं असतं, लो डेन्सिटी लिपोप्रोटीन म्हणजे एल डी एल वाढलेलं असतं. आणि हे तिन्हीही जे खराब चरबीचे प्रकार आहेत ते आपल्या हृदयाचा जीव घेणार आहेत, आधी रक्तवाहिन्या अरुंद करणार आहेत, आधी ब्लड प्रेशर म्हणजे उच्च रक्तदाब आपल्यामध्ये निर्माण करणार आहेत. आणि ही चरबी फक्त हृदयविकारच नाही तर पॅरालिसिसचा झटका देखील आणू शकते आणि अकाली आपल्याला मृत्यूच्या दाढेमध्ये नेऊ शकते. त्यामुळे ही देखील चूक तुम्ही करू नका. यासाठी देखील आपण व्हिडिओ बनवला, तो देखील तुम्ही आवर्जून पहा. आणि अकरावी चूक आहे ती म्हणजे डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषध गोळ्या बंद करणं किंवा त्याचा डोस कमी जास्त करणं. बऱ्याच लोकांना डॉक्टरांच्या सल्ल्याने हृदयविकाराच्या, बीपीच्या गोळ्या चालू असतात, परंतु कुठलंही आहारामध्ये पथ्य पाळायचं नाही, काहीतरी वेगळं ते तिसरंच करत बसायचं आणि औषध गोळ्या अजिबात घ्यायच्या नाहीत, कोणीतरी सांगितलेलं असतं, साईड इफेक्ट असतं किंवा काय. हे सगळं जर तुम्हाला टाळायचं असेल किंवा औषध गोळी तुमची बंद किंवा कमी होऊ शकते तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने, पण मात्र कधी जर तुम्ही आहार विहारामध्ये बदल केले, मानसिकतेमध्ये चांगले सकारात्मक बदल केले, शारीरिक हालचाली, शास्त्रोक्त व्यायाम केले किंवा तुमची जीवनशैली तुम्ही सुधारली तर तुमच्या बीपीची गोळी डॉक्टरांच्या सल्ल्याने बंद किंवा कमी होऊ शकते. या यासाठी देखील आपण व्हिडिओ बनवलेला आहे, बऱ्याच जणांना त्याचा फायदा देखील झाला आहे. परंतु डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कधीही कुठली औषध गोळी कमी, बंद किंवा कमी जास्त करू नका, अन्यथा तुम्हाला हृदयविकाराचा धोका येऊ शकतो. आणि बारावी बोनस चूक बरेच जण करतात ती म्हणजे रात्रीच्या वेळी शांत समाधानकारक पुरेशी झोप घेत नाहीत. हल्ली आपण बघतोय मोबाईल आहे, टीव्ही आहे, विनाकारण जागरण करणं, रात्रभर रातोरात फिरणं किंवा कुठेतरी काहीतरी पार्टीला जाणं, हॉटेलात उशिरापर्यंत जेवण करायला जाणं, याच्यामुळे आपल्या रात्रीची झोप व्यवस्थित होत नाही. त्याच्यामुळे आपण सकाळी लवकर उठत नाही. सकाळी लवकर उठल्यानंतर सुद्धा अजून पाच मिनिटं तुम्हाला झोपावंसं वाटतं, दहा मिनिटं अजून झोपावंसं वाटतं. पण लक्षात ठेवा, रात्रभर जी पाच सहा तासामध्ये झोप झाली नाही तुमची, ती पाच दहा मिनिटांत होणार आहे का हो? नाही होणार. त्याच्यामुळे रात्रीच लवकर झोपण्याची तयारी करा. मोबाईल, टीव्ही, लॅपटॉप जे काही असेल, शारीरिक किंवा मानसिक ताणतणाव रात्रीच्या वेळेला आठ नऊच्या नंतर घेऊ नका. रात्रीच्या वेळेला दारू पिणं, तंबाखू खाणं, सिगारेट ओढणं, चहा कॉफी पिणं याच्यामुळे देखील तुमची झोप डिस्टर्ब होणार आहे. त्यामुळं लवकर झोपायची तयारी करा. झोपताना रूममध्ये गडद अंधार करा, मन शांत ठेवा. मी शांत झोपणार, मी निरोगी राहणार अशी मनामध्ये तयारी करा. नक्कीच तुम्हाला शांत झोप लागेल आणि सकाळी तुम्हाला लवकर जाग येईल. उठल्यानंतर तुम्ही मग तुमची दिनचर्या लवकर सुरू करा, व्यायाम करा, योगासनं करा, प्राणायाम करा, पाणी प्या पोटभर, दिवसभर चांगलं हायड्रेट राहा. नक्कीच तुम्हाला चांगल्या पद्धतीने तुमच्या हृदयाचं आरोग्य ठेवता येईल आणि हृदयविकाराच्या तीव्र झटक्यापासून तुमचा बचाव करता येईल. आता वेळ झाली आहे शिट्टीच्या गाण्याची. मी शिट्टीमधून गाणं म्हणून दाखवणार, ते गाणं कोणतं आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा.
तर मित्र हो, नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओमधली एक जरी गोष्ट तुमच्या कामाची, तुमच्यासाठी महत्वाची, तुमच्या फायद्याची वाटली असेल तर कृपया लाईकचं बटन न दाबता पुढे जाऊ नका, कारण आम्ही आवर्जून वेळ काढून फक्त तुम्हाला शहाणं करण्यासाठी, जागृत करण्यासाठी, तुमच्यापर्यंत शास्त्रोक्त माहिती पुरवण्यासाठी मेहनतीनं हा व्हिडिओ आम्ही बनवत असतो. जेव्हा तुम्ही लाईक करता तेव्हा आम्हाला आवर्जून वेळ काढून व्हिडिओ बनवल्याचं समाधान मिळतं. यासोबतच हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील हृदयविकाराच्या झटक्यापासून बचाव करता येईल. ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, छान छान आशीर्वाद देतील. यासोबतच आमच्या या आरोग्यविषयक कामाला तुम्हाला खरंच मनापासून सपोर्ट करण्याची इच्छा असेल तर आजच आमच्या चॅनलला जॉईन करा. परत एकदा जाता जाता आठवण करतो, विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील आवर्जून सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेल्या लाईक्स आणि तुम्ही केलेल्या छान छान कमेंट्स हेच आमच्यासाठी टॉनिक असतं, ज्या टॉनिकच्या बळावर, जोरावर या पुढच्या काळामध्ये आम्ही अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे व्हिडिओ बनवू, त्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल. तूर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.